छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीने आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील गणेशवाडी, शेडशाळ, कवठेगुलंद, आलास, बुबनाळ, औरवाड आणि गौरवाड या 7 गावांमध्ये ST बससेवेच्या अनियमिततेमुळे होणाऱ्या गैरसोयीबाबत कुरुंदवाड आगार प्रमुखांना निवेदन देण्यात आले. यावेळी बोलताना तालुका प्रमुख संदीप पवार म्हणाले,
कुरुंदवाड आगार या ठिकाणी छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीने संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार सदर आला जिल्हा परिषद मतदारसंघातील गावे असतील, त्याचबरोबर खिद्रापूर, टाकळी असेल, अशा भागामध्ये बसेसच्या होणाऱ्या गैरसोयीबद्दल या ठिकाणी आपण निवेदन देतोय. तर या निवेदनाच्या माध्यमातून आपण हाच मुद्दा मांडलेला आहे की शाळकरी मुलं असतात, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक असतात, यांची जी काही गैरसोय गेल्या अनेक दिवसापासून होत आहे, त्या अनुषंगानं आपण निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन करतोय की निश्चितपणाने त्या भागामधल्या नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी अतिरिक्त गाड्या असतील किंवा अन्य काही मार्गाने त्या भागामध्ये बसेचा पुरवठा करता येईल किंवा वेळेमध्ये पुरवठा करता येईल, अशा पद्धतीने मागणी छत्रपती ग्रुपनं ठेवलेली आहे. त्याच्यावर निश्चितपणानं आगार प्रमुखांच्याकडनं चांगल्या पद्धतीनं सहकार्य मिळेल अशी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज छत्रपती ग्रुप यांनी सामाजिक अगदी ज्येष्ठ नागरिक असू दे, लहान मुलं असू दे, शाळेतली मुलं असू दे, यांच्यासाठी आज जी प्रतिक्रिया व्यक्त केली ही अगदी सगळ्यांना ही आल्हाददायक आहे. तर ही ST ही लालपरी आहे, ही सगळ्यांची जीवनवाहिनी आहे. आम्ही प्रत्येक ठिकाणी गाडीची पोचवत असतो आणि त्यांच्या मागणीनुसार जे काय त्यांची मागणी आहे तसं आम्ही वेळापत्रक आजचं पेपराच्या माध्यमातून किंवा त्यांना ग्रामपंचायतमध्ये लावण्यासाठी देत आहे. तरी त्या वेळापत्रकाचा अनुमोदन करून सर्वांनी, ग्रामस्थांनी, ज्येष्ठ नागरिकांनी, महिलांनी या वेळापत्रकानुसार प्रवास करावा अशी मी सर्वांची आग्रही विनंती करतो.
या प्रश्नावर तोडगा निघेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, असा इशारा देखील यावेळी देण्यात आला. यावेळी कुरुंदवाड शहर प्रमुख प्रदीप चव्हाण, संदीप पाटील, प्रमोद भाऊ पाटील, संदीप पाटील, सागर बिरंगे, प्रदीप चव्हाण, प्रमोद मलमे, सुनील नाईक, प्रवीण नाईक, सुहास कोळेकर, राहुल हुलवान, प्रशांत कोळेकर, प्रकाश हणबर, अशफाक ढालाईत आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.